तर नमस्कार मित्रांनो, मी Pratik Nadkar तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मागील व्हिडिओला तुमचा चांगला प्रतिसाद मिळालेला दिसतोय आणि यापुढेही पुढील व्हिडिओंना प्रतिसाद मिळेल असं मला वाटतंय. तर आज मी बनवणार आहे सुक्कं चिकन. तर आम्ही मित्र मित्र कधी बाहेर फिरायला गेलो तर चिकन सुक्कं हे आमचं फेवरेट डिश आहे. तर मी त्याची रेसिपी आज तुम्हाला सांगत आहे. चला तर मग तयारीला लागू. चिकन सुक्का बनवण्यासाठी लागणारे साहित्य, सर्वात प्रथम आपण चिकन घेतलेलं आहे, एकदम व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे त्याला. आणि बारीक चिरलेला कांदा आहे, टोमॅटो आहे, आलं लसूण पेस्ट आहे आणि खडे मसाले, कोथिंबीर, कढीपत्ता आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण चिकन मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं आपल्याला हिंग लागणार आहे, त्यासाठी हिंगाची डबी ठेवलेली आहे. आणि मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे लाल तिखट, हळद, धने पावडर आणि गरम मसाला आणि मीठ लागणार आहे आणि तेल. हे सर्व साहित्य आपण एक एकत्र घेतलेले आहे. चला तर मग पुढील तयारीला लागूया. गॅस पेटवून आपण पॅन ठेवलेला आहे. पॅन तापलेला आहे तर त्याच्यामध्ये आपण टाकतोय तेल. तेल टाकून झाले. सर्वात प्रथम आपण टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट. दोन चम्मच आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये फ्राय करून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहेत खडे मसाले. खडे मसाले सुद्धा फ्राय करायचे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्ता आणि दोन मिरची. कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला. कांदा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. झालेला आहे मस्त लालसर. तर त्यामध्ये आता टाकणार आहेत आपण टोमॅटो. टोमॅटो टाकून पण मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे, थोडीशी ग्रेव्ही तयार होईपर्यंत. कांदा आणि टोमॅटोची मस्त अशी थोडीफार ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं हिंग, हळद टाकायचे आणि आपलं लाल तिखट आहे आणि हे बेडगी मिरचीचा मसाला आहे, धने पावडर आणि अर्धा चमच गरम मसाला. मसाले कांदा आणि टोमॅटोसोबत मस्त असे भाजून घ्यायचे.
मसाले मस्त असे तेलामध्ये फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघतच आहात. तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत स्वच्छ धुतलेलं चिकन. तर आपण चिकन टाकतोय. चिकन टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित चिकनला मसाला लागेपर्यंत मिक्स करायचं आहे. बघा कसं सुंदर असं लाल कलरसुद्धा आलेला आहे. मसाले मस्त असे चिकनला लागलेले आहेत आणि चिकन आपण शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. थोडंसं दहा ते पंधरा मिनटं आपण झाकण मारून ठेवायचं आहे पॅनवरती, ते एकदम व्यवस्थित असं शिजून होईल. तर दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. बघा चिकनला असं पाणी सुटतं, म्हणून मी चिकनमध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. तर मस्त असं एकदम व्यवस्थित झालेलं आहे आणि चिकन थोडंफार शिजलं आहे, अजून त्याला टाईम लागेल. तर याच याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत चिकन मसाला. एक चिकन मसाल्याचं पाकिट घेतलेलं आहे आणि आपलं चवीनुसार मीठ. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा चिकन शिजेपर्यंत आपण त्याची वाट बघायची. मस्त असं चिकन शिजलेलं आहे, तुम्ही बघतच असाल, चांगलं व्यवस्थित एकदम चिकन शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण सुकं चिकन बनवलेलं आहे. आता यामध्ये वरतून मी टाकत आहे कोथिंबीर. कोथिंबीर अशी वरून टाकायची आहे, कोथिंबीरचा स्वादच वेगळा असतो. अशा प्रकारे आपलं सुकं चिकन रेडी आहे.
तर अशा प्रकारे सुक्कं चिकन रेडी झालेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी एकदा ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवून सांगा की तुमची रेसिपी कशी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.